नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण तीळ अगोदर सर्व भाजून घेणार आहोत. कढई एकदा चांगली तापली ना की नंतर मग गॅस एकदम मंद करायचा आणि मंद गॅसवरती तीळ चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. मस्त भाजलेले आहेत खरपूस असे. हे आता आपण काढून घेऊ, थंड करून घेऊयात. कढई तापलेली आहे. आता एक वाटी आपण गूळ टाकून घेऊयात कढईत. एक चमचाभर आपण पाणी टाकणार आहोत त्याच्यात, म्हणजे गूळ लगेचच मेल्ट होतो. याच्यामध्ये एक चमचाभर आपण तूप टाकून घेऊयात. तूप टाकल्यामुळं मग लाडू करताना लाडूला चकाकी येते जरा, त्याच्यासाठी. एक वाटी आपण तीळ भाजून घेतलेले आहेत, त्याच्यातले निम्मे तीळ आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मिक्सरला आपण बारीक म्हणजे ओबडधोबड करून घेणार आहोत. ज्यावेळेस आपल्याला लाडू मऊ करायचे असतील ना त्यावेळेस पाक होऊन द्यायचा नाही, फक्त गूळ विरघळलेला आहे आणि याच्यामध्ये आपण आता मिक्सरला बारीक केलेली तीळ टाकणार आहोत. आणि हे असेच ठेवलेले तीळ आहेत हे. गॅस बंद करून घ्यायचा. त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून त्याचं टरफलं काढलेले आहेत आणि ओबडधोबड असं वरवंट्यानेच बारीक केलेले आहेत. हे याच्यात आपण टाकून घेऊयात. हे पहा, आपलं छान असं मिश्रण झालेलं आहे. आता आपण हे तूप लावलेल्या भांड्यात काढून याचे लाडू वळून घेऊयात. हे पहा, असे लाडू वळतात ते त्याचे. त्याच पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेऊयात. हे पहा, एका वाटीमध्ये आपण एवढे तिळाचे लाडू झालेले आहेत. अतिशय मऊ असे छान लाडू झालेत पहा.
त्याची चिक्की करून घेणार आहोत. जी कडक चिक्की असते ती. कढई तापलेली आहे. एक वाटी आपण साखर टाकून घेऊ याच्यात. अगदी मंद गॅसवरतीच आपण साखर ही विरघळून घेणार आहोत. फुल गॅस करायचा नाही, कारण साखर जर करपली तर सगळं चिक्कीला करपट वास येईल. त्याच्यासाठी साखर आपण मंद गॅसवरती वितळून घेणार आहोत. अजून साखर पूर्णपणे वितळलेली नाहीये. हे पहा, मस्त अशी साखर आता पूर्णपणे वितळलेली आहे. साखर वितळली की याच्यामध्ये आपण भाजलेले तीळ टाकणार आहोत. आता गॅस बंद केला तरी पण चालेल. आणि एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे मी तोपर्यंत, ज्याच्यावरती आपल्याला ह्या वड्या थापायच्या त्या ताटाला, नाहीतर नंतर मग एकदम घाईघाई होती. अगोदरच ताटाला तूप वगैरे लावून ठेवायचं आणि जे लाटणं असतं त्याला सुद्धा, म्हणजे मग ते याला चिकटणार नाही. या ताटाला तूप लावून घेतलेलं आहे मी आणि याला सुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं. पहा, अर्धा ते पाऊण तासाने छान असे हे हे पहा, कडक चिक्की, मऊ असे तिळाचे लाडू आपण बनवलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.